हाय हॅलो नमस्ते, मी वैशाली, तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त अशी बनवूया मेथीची भाजी. तर इथे बघू शकता तव्यावरती मी मस्त असं तेल तापायला ठेवलेलं आहे. तर आपलं तेल तापलेलं आहे. तर आता आपण सगळ्यात पहिल्यांदा काय करूया, तर आपण याच्यामध्ये टाकूया लसूण. लसूण टाकूया मस्त असं लसणाला असं फुलून द्यायचंय. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अशा उभ्या कापलेल्या अशा मी मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 तिखट आणि बाकी 3 अशा कमी तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. मस्त अशा मिरच्या टाकून झालेल्या आहेत आपल्या. त्यानंतर आपण याला असं छानपैकी परतून घेऊया मस्त असं. तर बघू शकता आपण मिरच्या छान अशा परतून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मेथीची भाजी टाकायची आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे मेथीची भाजी. तर अशा प्रकारे आपण मेथीची भाजी याच्यामध्ये टाकून दिलेली आहे. आता आपण भाजीला परतून घेऊया. भाजी आपण आता मस्त अशी परतून घेऊया. तुम्हाला आता दिसेल ही तव्यावरती खूप जास्त आहे, पण ती थोड्या थोड्या वेळानंतर शिजली ना ती एकदम थोडी होणार आहे. तर इथे बघू शकता आपली भाजी किती होती आणि आता झाली बघा किती. तर आता भाजीला आहे ना पाणी सुटले. आपण हे पाणी ना पूर्णपणे आटून द्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तुम्ही जर आता त्याच्यामध्ये मीठ घातलं ना तर भाजीला अजून पाणी सुटेल आणि भाजी खारट होणार, कारण भाजी शिजल्यानंतर कमी होते. आता तुम्ही बघू शकता भाजीतलं पाणी जे आहे ते आटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया मीठ. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, तुम्हाला जसं कमी जास्त तसं तुम्ही मीठ टाका याच्यामध्ये. आता आपण भाजी ना पुन्हा एकदा हलवून घेऊया आणि अजून 1 मिनिटासाठी हिला छान असं परतून घेऊया. तर 1 मिनिट झालेला आहे. तर बघू शकता जेव्हा आपण भाजी टाकली होती त्यावर तेव्हा किती होती, भरपूर प्रमाणात भाजी होती. आता शिजून ती किती कमी झाली. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर इथे बघू शकता मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. तुम्ही जास्त टाकू शकता, कमी टाकू शकता. मी यामध्ये थोडा कमीच टाकणार आहे, कारण जास्त शेंगदाण्याचं कूट टाकल्यावरती भाजीची चव चांगली लागत नाही. तर इथे बघू शकता मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
मिक्स करून घ्यायचं आणि नंतर 1 मिनिटभर अजून त्याला थोडं शिजवून द्यायचं आहे भाजीला आणि मग नंतर भाजी आपली खाण्यासाठी रेडी होणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपली मेथीची भाजी अशी छान अशी तयार झालेली आहे. बघा, मस्त अशी मेथीची भाजी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर जर खाल्ली ना तर खूपच छान लागते. हिवाळ्यामध्ये मस्त अशी बाजरीची भाकर आणि मेथीची भाजी करून बघा एकदा, अशी भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पुन्हा एकदा अशीच नवीन रेसिपी बघून घेऊन येऊयात. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.